नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. हॅलो गाईज, કેમ છો બધા? તમારું બધાનું સ્વાગત છે નવરાષ્ટ્ર ઘરનું શેફમાં, स्पॉन्सर्ड बाय प्रथा आटा. काहीतरी वेगळं ऐकायला येतं ना? तुम्ही म्हणत असाल माधवी आज अचानक गुजरातीमध्ये का बोलते, कारण याचं कारणही तसंच आहे. आजच्या घरच्या शेफ मध्ये आपण भेटणार आहोत एका गुजराती कुटुंबाला आणि त्यांच्याकडनं झटपट अशी गुजराती डिश शिकणार आहोत. तर चला जाऊया आपल्या आजच्या भागाच्या घरच्या शेफला भेटूया. आजच्या भागात आपण भेटणार आहोत दोषी कुटुंबाला, जे राहतात निर्मला निवास नेक्स्ट टू दत्त मंदिर, माटुंगा ईस्ट येथे. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि आजची रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काय सांगाल, कसं वाटतंय आज तुमचं नाव सिलेक्ट झालंय घरचं शेफ मध्ये?
नमस्कार, मला खूप खूप आनंद झाला. तुम्ही मला सिलेक्ट केला, मला हे संधी दिली, मला हे प्लॅटफॉर्म दिला, खूप छान वाटलं.
तुमच्यापेक्षा आम्हाला पण खूप छान वाटतंय, कारण आज आमच्याकडे पण घरचं शेफ मध्ये गुजराती फॅमिली आहे आणि काहीतरी गुजराती स्पेशल आम्हाला शिकायला मिळणार आहे.
गुजरात.
तर मी तर खूप एक्सायटेड आहे.
हाय.
पण मी तुम्हाला आधी विचारेन, मला तुमच्याबद्दल सांगाल, म्हणजे तुमचं नाव, तुम्ही काय करता सध्या, मला ती माहिती सांगाल.
माझं नाव प्रीती दोषी आहे. माझा जन्म मालाडला झाला आहे आणि लग्न इकडे करून नंतर माटुंगेला आली आणि मला लग्न 84.
कुठल्या इयर मध्ये लग्न झालं? अच्छा, 84 मध्ये.
84. आणि जॉईंट फॅमिली, मला कुकिंगची लई आवड होती पहिल्यापासूनच, पण इकडे जॉईंट फॅमिली होते, नंतर ते मुली झाली म्हणून म्हणून ते ते रिस्पॉन्सिबिलिटी होती म्हणून ते कुकिंगचा एवढा नाही केला.
परत संसार, मुलं, मग ते सगळं रिस्पॉन्सिबिलिटी झाली.
पण ते लोक आता मोठी झाली, नंतर परत मी माझा ते शौक होता ते पुढे आणला आणि कंटिन्यू केला.
कंटिन्यू केलं तुम्ही.
आणि मुलीची मला हेल्प होती, दोघी मुली, मला दोन मुली आहेत, दोघी मुलीची हेल्प होती म्हणून मी शनिवारी शनिवारी क्लास घेत होती. ते
कुठला असेल फेवरेट तुमचा पदार्थ की जो सगळेजण डिमांड करतात, असा कुठला आहे?
ते मी अप्पम बनवते.
अच्छा,
हा, फिर ते पानकी बनवते.
पानकी.
पानकी ते केळीचं पान असते ना, बनाना लीफ, तिच्यावर वेगळी वेगळी बनवते.
हा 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 हा.
त्याच्या आपण ते डोसाचा आटा असते तिची पण बनते, मकाची पण बनते. आता फ्रेश कॉर्न येते ना, स्वीट कॉर्न, त्याच्या पण थोडा पीठ घालून तिची पण बनवते.
अच्छा, हा हा हा. ओके, म्हणजे तुमच्याकडे तर स्टॉक आहे भरपूर रेसिपीजचा.
बनाना लीफ ठेवायच्या.
वाव.
हा, भरपूर भरपूर स्टॉक आहे आणि मी करते पण, मला लई शौक आहे, खूप आवड आहे. आणि
मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही की म्हणजे मास्टर शेफ खरं तर म्हणायला हरकत नाही, कारण तुमच्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे, तर मग असं नाही कधी वाटलं की आपण शेफ बनावं?
आता कॉन्फिडन्स थोडा कमी झाला आहे.
काही हरकत नाही, घरच्या शेफ मध्ये आज तुम्ही शेफ म्हणून तुम्हाला पदवी मिळते घरच्या शेफची.
ते पण ते ते लई मोठा अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी ते.
खूप खूप छान. मी आता तुम्हाला प्रश्न विचारेन की तुम्ही जसं म्हणालात कुकिंगची वगैरे आवड आहे, तर मग हे कसं लहानपणापासून आवड होती की म्हणजे कसं होतं की कुठून आले हे?
हा लहानपणापासूनच आवड होती. मी कॉलेजला शिकायला जात होती कॉलेजमध्ये, तेव्हा पण मी कॉलेजच्या संपली ते 12th नंतर ते होते मॉर्निंग कॉलेज असते ना, तर तिचे ते कॉलेजचे सुटते नंतर मी कुकिंग क्लासवर जाते आणि नंतर घरी जात होती आणि घरी जाऊन ते रेसिपी मला बनवायची.
बरोबर. अच्छा.
माझा भाऊ आणि बहीण आणि माझी आई ते सगळं सांगते, ते तू आज काय शिकली ते बनव, आणि मी बनवते आणि ते लोक टेस्ट करते, ते लोकांना पण खूप आवडते.
वा, म्हणजे फुल सपोर्ट होता तुम्हाला तेव्हा माहेरून की तू कर, छान करते असं.
फुल सपोर्ट होता, फुल सपोर्ट होता. हा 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 फुल सपोर्ट होता.
वा,
इकडे पण माझ्या इनलॉज का पण फुल सपोर्ट होता.
पूर्ण सपोर्ट होता. जे कुकिंगची आवड आहे ती जपण्यासाठी आता तुम्ही सध्या काय करता?
आता मी आहे ना रेसिपी लिहिते सगळी आणि न्यूजपेपरमध्ये मी देते आणि मी सिलेक्ट होते, मला प्राईज भेटते.
अच्छा, वा वा, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतात आणि विनर होऊन येतात.
तर हा गिफ्ट पेपर. हा हा हा.
काय सांगाल आयुष्याबद्दल? आता जर तुम्हाला विचारलं की बकेट लिस्ट तुमची काय असेल,
काही नाही, आता मला असंच आहे की मी नवीन नवीन बनवू, कोण आला तरी मी बनवते. आता मी दोन आहे ना, तर दोन मनुष्यासाठी एवढा नाही बनवते, पण मुली आणि जावई येते तेव्हा मी सगळं नवीन नवीन हा हा बस बस ते नवीन बनवून ते लोकला टेस्ट करते, ते लोक सांगते नाही मस्त आहे असं.
म्हणजे तुम्हाला बनवून दुसऱ्यांना खायला घालणं असं ते फार तुम्हाला आवडतं. वा, छान वाटलं, छान वाटलं तुमचं पूर्ण जर्नी ऐकून.
हा हा.
तर तुमच्यासोबत आज हा जो कुटुंब परिवार आहे, मला त्यांची ओळख करून द्याल, कोण कोण आहे?
हे माझे मिस्टर अतुल
नमस्कार.
नमस्कार.
जोशी आणि ते माझी मुलगी आहे दर्शिनी, दर्शिनी पारेख, आणि हे माझे नातू आहे दोघी, हियांश आणि ध्रुवीन.
हाय. ओके, हाय. <laughs> मी मिस्टरांकडे येईल. सर, काय सांगाल, तुमच्या दोघांच्या लग्नाला किती वर्ष झाली?
आधी तुमचं स्वागत करतो मी.
Thank you.
आमच्या लग्न झालं 1984 मध्ये, 40 वर्ष झाले.
अच्छा, 40 वर्ष.
पण कधी काय डिस्प्यूट वगैरे आजपर्यंत मला आठवत नाही एक पण दिवस झाला. त्याचं कारण आहे ते त्याच्या मनाप्रमाणे चालते आणि मी पण त्याच्या मनाप्रमाणेच चालते.
<laughs> म्हणजे तुम्ही टॉप सिक्रेट सांगितले हॅपी मॅरिड लाईफचा, की बायकोचं ऐकलं पाहिजे.
<laughs>
Home minister.
म्हणजे हा ना Yes no काही होत नाही, काही गोंधळचा प्रश्न नाही.
हा, so she is the home minister of your house.
Yes, 100%.
असं.
तर बघा, बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर होते, पण हे कोरोनाच्या नंतर, लॉकडाऊनच्या नंतर ते लाईन बंद केली, कारण काही माणसाचा ठिकाण नव्हता, त्याचा मोबाईल कोणाचा भेटत नव्हता आणि काही लेबर्स मुंबई सोडून गावी गेले.
काय करता तुम्ही? आणि ओके, बरोबर, गावी गेली, राईट.
आणि नंतर आता आम्ही नवीन लाईन डेव्हलप केलेली आहे रिअल एस्टेटची, प्रॉपर्टी कन्सल्टन्सी
ओके, म्हणजे तुम्ही तिकडे कन्सल्टन्सी रिअल इस्टेटमध्ये तुम्ही सगळं बघता.
करते.
मी तुम्हाला पुढे विचारेन की त्यांना खूप आवड आहे कुकिंगची आणि त्या करत असतात, तुम्ही काय सांगाल त्यांच्या या आवडबद्दल?
त्याची बघा, त्याची कुठलीही आयटम पकडा, ग्रेव्ही सब्जी पकडा किंवा स्टफ सब्जी पकडा किंवा पिकल्स, चिकी, सूप्स, सगळ्यामध्ये एक्सपर्ट आहे त्याची.
वा,
हा, तुम्ही एक स्पून घेतला की पूर्ण संपायच्या आपल्याला वाटते.
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स बघा, केवढे ते बोलतायत आज तुमच्याबद्दल की कुठलाही पदार्थ घ्या, एकदम उत्तम आणि आवडतो.
हा. ते
तुम्ही काय सांगाल यांच्याबद्दल आज?
मी तिला सांगते, तुमच्यावर पहिला एक्सपेरिमेंट करते मी.
<laughs> बघितलं अंकल, तुम्ही एक्सपेरिमेंट आहात तिकडे.
<laughs> पण माझे एक्सपेरिमेंट सक्सेस जाते, ते हमेशा सांगते, नाही मस्त आहे, तू बनव, तू पुढे जा, पुढे जा, काहीतरी कर.
बन म्हणजे फुल सपोर्ट करतात त्यांना.
असा फुल सपोर्ट आहे, फुल सपोर्ट करते.
म्हणजे आज तुम्ही आता अजून ना एक्साइटमेंट वाढते सरांचं ऐकून की मला आज काय खायला मिळणार आहे रेसिपीमध्ये.
वाटते. हा.
मी डॉटर तुझ्याकडे येईन, काय सांगशील मम्माचा आणि तुझा बॉन्ड कसा आहे?
मला पण ते सगळी काहीतरी नवीन ट्राय करते ते मला सांगते. मी शक्य असते ते सगळं मी पण ट्राय करते. काही मुलांना आवडणार असं वाटते तिला, ते लगेच सांगणार की असं बनवून दे. त्यांना डब्यात द्यायचे असते.
बरोबर. Means you don't need YouTube असं आहे की तुला फक्त एक कॉलची गरज आहे,
समजावून घेतला. येस.
हा.
येस.
आईला मम्माला फोन करायचा की मला ही रेसिपी बनवायची आहे, डिरेक्टली रेसिपी समजून घेते.
फोनवर पण समजून घेतला तर वाटते की डेमो बघून घेतला आपण.
मी अजून एक प्रश्न विचारेन की जसं मी मगाशी त्यांचा इंट्रो घेतला, त्याच्यात त्यांचं असं होतं की कुकिंग त्यांना आधीपासून खूप आवडायचं, पण रिस्पॉन्सिबिलिटी किंवा काही या गोष्टीमुळे त्यांनी थोडंसं ते करिअर म्हणून त्यांनी घेतलं नाही. तर काय सांगशील की आता त्यांनी किती त्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे?
तिथे अशी काहीतरी ऍक्टिव्हिटी चालत असते, कुकिंग रिलेटेड काहीतरी चालत असते. कोणाला शिकवायचं की काही लिहून पाठवायचं, कुठल्या कॉन्टेस्ट मध्ये पार्टिसिपेट केला की काही लेडीज ग्रुप असते तिथे काही कॉन्टेस्ट कॉम्पिटिशन असते त्याच्यात पार्टिसिपेट करते, बनवून घेऊन जायचं असेल ते सगळं ती करत राहते.
पाठवायचं.
हा आज हे संधी मिळाली, मला वाटते ते तिच्या कॉन्फिडन्स
खुश नक्कीच.
या.
वाढवायला भरपूर मदत करणार.
महत्वाचं होणार.
I think thank you असं व्हावं की हा घरचा शेफचा एपिसोड कुठेतरी तुम्हाला मोटिवेशन ह्यातून मिळावं आणि नक्कीच आम्ही कुठेतरी तुम्हाला एक अप लेवलला ह्या सगळ्यामध्ये नक्कीच बघू.
मोठी हा. आम्ही
मी दोघांकडे येईन. हाय, काय नाव आहे तुमच्या दोघांचं?
माझं नाव हिया.
आणि वा, तुम्ही दोघं छान marathi बोलताय, मस्तच.
माझं नाव पूर्णिमा आहे.
काय सांगाल नानीबद्दल, कशी आहे नानी? If you have to choice anyone.
नाही.
नानी. कुठली रेसिपी, कुठला पदार्थ आवडतो?
मंचाव.
मंचाव सूप. आणि तुला? खिचडी. वा, मस्त आहे. म्हणजे ह्यांची पण फरमाईश आहे.
हा. काय?
खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तुम्ही सगळ्यांनी इथेच थांबायचंय. मी प्रीती मॅमला घेऊन किचन मध्ये जाणार आहे आणि घरच्या शेफ कडून आजची रेसिपी शिकणार आहे. तर चला आपण किचन कडे वळूया.
ओके, चला.
प्रीती मॅम, खूप छान मस्त गप्पा झाल्या तुमच्यासोबत, तुमच्या फॅमिली सोबत, आणि बोलण्यातून सगळ्यांचे एकच होतं की तुम्ही छान छान बनवता पदार्थ आणि सगळ्यांना खायला आवडतात. तर आज आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना कुठला पदार्थ शिकवणार आहे?
मी आज गूळ पापडी बनवणार आहे. ते खूप हेल्दी आहे, न्यूट्रिशियस आहे.
ओके.
लहान मुलं आता काही बिस्किट वगैरे सगळं खाते, ग्लुकोज बिस्किट खाते, ते खाते, त्याच्यापेक्षा हे खाणार हे लई चांगलं आहे.
बरोबर, येस येस, म्हणजे खूप चांगलं आहे.
हा, खूप चांगले आहे.
म्हणजे टी टाइमला म्हणू शकतो किंवा स्नॅक्स आयटम मध्ये सुद्धा आपण ह्यांना हे देऊ शकतो.
स्नॅकला, हा हा. आणि ते मुलाला शाळेत डब्याला दिली तरी पण ते लाईक चांगली आहे, नाही होत.
चलो, म्हणजे एकदम हेल्दी डिलिशियस असे तुम्ही पदार्थ निवडलाय, तर आपण शिकूया आणि पहिले बघूया आपल्याला ह्या गुळ पापडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मला सांगा.
हेल्दी डिलिशियस. हा या, हा हा, शिकूया. आपल्याला पाहिजे एक वाटी ते प्रथाचा मी आटा वापरला आहे, प्रथाचा हा रेडीमेड आटा.
ओके, हे तुम्ही प्रथाचं रेडीमेड, काय सांगाल कसं एक्सपिरियन्स आहे?
ते आम्ही आता दोन मनुष्य नवरा बायको दोघीच आहे, म्हणून काय काय ते पीठ चक्कीवर जायच्या, मग पीठ आणायच्या, उचलून आणायच्या, ते मला होम डिलिव्हरी भेटते म्हणून मला आणि त्याची क्वालिटी पण मस्त आहे, एकदम चांगली आहे.
बरोबर, त्याच्यामुळे तुम्हाला आवडतं, चांगली आहे.
आणि हा गव्हाचं पीठ, हा एक बाउल, हा एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच्या अर्धा तूप घ्यायचं, अर्धा वाटी गूळ आणि हा अर्धा, हा अर्धा वाटी तूप आणि ते खसखस आहे त्या ते ते टाकायचे.
म्हणजे हे आपण गव्हाचं पीठ घेतलंय, एक बाउल, एक वाटी आपण घेतलेलं. ओके, म्हणजे एकदम सिम्पल आहे. एक वाटीला अर्धा वाटी गूळ आणि अर्धा वाटी तूप. बरोबर,
ते वेलची पूड आहे, सुंठ पावडर आहे, ते वरची सजावटीसाठी बदामाचे काप आहे, ड्रायफ्रूट.
ड्रायफ्रुट्स, बदाम.
आणि हे झाला नंतर हे थोडं दूध टाकायचं म्हणून ते एकदम सॉफ्ट चांगली होते.
वाह, म्हणजे एकदम सोपं आहे. घरामध्ये पटकन आपल्याला हे पदार्थ म्हणजे आपल्याला इन्ग्रेडियंट्स मिळतील असं.
सोपं आहे हा. आणि ते या
छान झटपट रेसिपीकडे आता आपण कृतीकडे वळूया.
ते कडू.
पहिले आपल्याला काय करायचंय?
पहिले तूप गरम ठेवायला ठेवू
ओके, हे आपण अर्धा वाटी प्रमाण घेतलेलं आहे.
ते, हा अर्धा, हा
तरी किती जणांचं बनतं ह्याच्यामध्ये म्हणजे आपण करू तर?
3-4 आराम से खा सकता है. हा हा
आरामात 3-4 जण. छान तूप आता मस्त पातळ झालं, आता त्याच्यात गव्हाचं पीठ. सो 1 बाउल आपण गव्हाचं पीठ पूर्णपणे टाकलंय.
हा.
आता हे कसं करणार आपल्याला प्रॉपर झालंय?
आता ते आहे ना लाल लाल रंग सारखा भाजायचा आणि सुगंध पण येणार मस्त.
अच्छा, पण म्हणजे आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचंय चांगलं.
ना कंटिन्युअस मिक्स करायला लागते ते, खूप हेल्दी आहे.
आणि खूप हेल्दी आहे खरं तर. म्हणजे मुलं जर का पोळी भाजी पोळी नाही खाते तर आपण गव्हाचं अशा पद्धतीने बनवून देऊ शकतो.
हा हा हा. आणि तिला थाळीमध्ये सेट करून तिच्यावर थोडी साखर टाकणार आणि नंतर पीस करणार, तो असं वाटतं ते नाईस बिस्किट येते ना, असं सारखं वाटते.
येस, सो मैदा बिस्किट देण्यापेक्षा नानकटाईज वगैरे आपण जसं देतो त्या पद्धतीने आपण हे सुद्धा देऊ शकतो.
हा हे हा ते आणि
म्हणजे आपल्याला गॅस बंद करून विदिन 1-2 मिनिट्स नंतर आपल्याला त्याच्यामध्ये गूळ ऍड करायचा आहे.
बंद करूनच टाकायचं. हा हा हा.
ओके,
आता वेलची पूड टाकूया.
बरोबर. अच्छा, साय आणि दूध तुम्ही मिक्स घेतलेलं आहे.
हा मिक्स केलाय.
सो आपलं पापडीचं हे जे सारण आहे ते तयार झाले आणि ते प्लेटमध्ये.
हा त्याच्यात तिला तिचे ग्रीस लावलेली प्लेटमध्ये ओटून घ्यायच्या आणि बराबर सेट करायचं.
ओके, वा, झटपट अशी तयार झाली. त्यात आपण ह्याला काय करणार आहोत? कट्स.
आता तिच्या कट करायच्या, वड्या पाडायच्या आणि नंतर 10-15 मिनिट थंड होऊ द्यायच्या, नंतर ते वड्या काढून आपण खाऊ शकते.
बरोबर, खाऊ शकतो, सर्व करायचं.
सो गरमागरम हवं तर आपण गरमागरम सुद्धा खाऊ शकतो आणि थंड होऊन सुद्धा आपण खाऊ शकतो.
ते पण खाऊ शकतो आणि महिनाभर तिला काहीच नाही होणार.
आणि येस,
ते डब्बामध्ये आपण ठेवू शकतो. जास्त बनवून डब्बामध्ये ठेवला तरी चालते. ट्रॅव्हलिंग केला तरी पण तुम्ही घेऊन जाऊ शकते.
चालेल. सो मस्त अशी आपली झटपट रेसिपी तयार झाली आहे.
रेसिपी.
मी टेस्ट करते, तुम्ही पण करायचे. ते बघा, ते दोघं आधीच वाट बघताय की aunty when
हो.
हा,
you will are starting, so we will also start. You come on, let's start.
come on start.
Preeti ma'am, खूप खूप thank you, कारण इतकी झटपट आणि चविष्ट रेसिपी तुम्ही आम्हाला शिकवली की जी आम्ही ट्रॅव्हलमध्ये घेऊन जाऊ शकतो, हेल्दी आहे आणि मला खरं पर्सनली फार आवडली, कारण ती लहान मुलांसाठी सुद्धा चांगली आहे आणि मला सुद्धा पर्सनली वाटतं की मी सुद्धा ही छान कॅरी करू शकते रेसिपी. सो तुम्हाला ही छान रेसिपी शिकवल्याबद्दल प्रथाकडून ही एक छोटीशी आठवण.
खूप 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 Thank you आपला.
तर मंडळी, आजचा भाग आणि आजची ही स्पेशल गुजराती रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच ह्या कुटुंबाचा म्हणजेच घरचा शेफमध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन रेसिपी आणि नवनवीन भाग आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.